Good morning friends. आज दुसरी पिकनिक चालली आहे योगाची आणि कुठे चालली आहे तुम्हाला कळेलच. चला निघूया पिकनिकसाठी. गार्डन पर्यंत कारने जायचंय आणि तिथून बसने जायचं आहे समोर. ही आहे बस आणि हे आहे गार्डन.
टायरवर टाकून देतो.
इथे बसची पूजा सुरू आहे. आम्ही सर्व छान बसमध्ये बसलेलो आहोत. एवढ्या लेडीज आणि एवढे जेंट्स होते. आता आम्ही छान बसलो, आई, मी, कृतिका. आणि बसमध्ये बसल्याबरोबर सर्वांचा डान्स सुरू झाला आहे. मी सुद्धा थोडा डान्स केला आणि मग त्यानंतर आम्ही पोहोचलो माऊली रिसॉर्टमध्ये.
अम्युजमेंट नाही गेली का तू कधी? हे रिसॉर्ट आहे का ते फार्म हाऊस सारखं आहे?
इथे आल्याबरोबर कृतिकाला पाळणा दिसला आणि छान कृतिका झोपाळा घ्यायला लागली. इथे आम्ही छान फोटोज पण क्लिक केल्या, काही फोटो पण मी याच्यात ॲड केलेले आहे. या हंबाला कृतिका चल म्हणत होती माझ्यासोबत भूर. आणि इथे छान कृतिका बसली आहे.
मला काय माहिती, मला काही सांगितलं नाही किती भरायचे तर भरण्याचे तर.
हा डायनिंग एरिया आहे. इथे बसून आम्ही नाश्ता केला आणि लंचसुद्धा केलं. इथे रूमसुद्धा अवेलेबल होत्या. छान मोठं गार्डन होतं. लहान मुलांना खेळायला पण छान असं गेम्स होते. कृतिकाचे आई आबा कृतिकाला छान झोपाळ्यावर बसवलं होतं.
भाकरी कोणी दिली तुला? कुठं आहे? ये इकडे ये.
कृतिकाची आई छान सगळ्या गेम्सवर तिला घेऊन जात होती आणि छान खेळवतसुद्धा होती. आणि मग मी पण थोडीशी झोपाळ्यावर बसली.
मंदिर आहे ना.
त्यानंतर आम्ही गेलो घोगरा महादेव.
हे पण इरोजन झालं.
इथे इथून जायचं असतं. इथे वाळू आणि दगड होते भरपूर. ही नदी होती, इथलं पाणी जरा नव्हतं.
दुकानवरून जावं लागते. ही बाजूला पूर्ण रेती आहे.
इथे पाण्यामध्ये सगळ्यांना खूप मज्जा आली, सगळ्यांनी एन्जॉय केलं.
मस्त आहे इथे, मस्त खूप सारं पाणी आहे, नदी वाहती आहे छान.
माझी कृतिका पण छान पाण्यामध्ये खेळत होती. पाणी म्हटलं की लहान मुलांना छान वाटतेच.
मी आता पाण्यामधून वरती मंदिरात जात आहो. छान थंड पाणी आहे.
काल रविवार असल्यामुळे ते प्रचंड गर्दी होती, त्यामुळे थोडा आवाज येतो आहे.
चला.
इथे शिवजीचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि हे पहाडावर आहे, तर हे छान इथे कोरीव असं पहाडसुद्धा पाहायला भेटलं.
हो, मला भीती वाटते बाबा, तुला नाही वाटत? वाटते का? फोटो घ्यायसाठी चांगलं आहे जागा. हो.
चलो निकलते.
जय भोले शंकर.
इथे आम्ही सुद्धा छान फोटोज काढल्या.
नहीं, मेरा मोबाइल सिर्फ पैसे कमा के खत्म मोबाइल.
ये तो ब्युटी.
क्या बात, क्या बात.
गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ.
प्लेस आहे ही घोगरा महादेव आहे. खूप छान प्लेस आहे, छान एन्जॉय झाला आहे. कृतिकाने पण खूप मस्त एन्जॉय केला आहे. आता आपण वापस जात आहे पाण्याकडे. चला, हे आता आपलं आणि आता आपण वापस जातो.
आम्ही रिसॉर्टमध्ये आल्यानंतर सगळ्यांनी छान डान्स केला. त्यानंतर आम्ही जेवण केलं. छान चुलीवरचं जेवण होतं. यामध्ये पाटोडीची भाजी, पोळी, वरण भात, कढी, झुणका भाकर होतं. ह्या काकू छान चुलीवर भाकरी बनवत होत्या आणि अप्रतिम जेवण होतं.
सो आता आमचा डान्स झालेला आहे.
त्याला घ्या, तुम्ही पाय ठेवा.
चलो 50.
ठेवा, तुम्ही इकडे ठेवा, ठेवा.
चलो.
आम्ही तिकडे चाललो.
चलो.
इथे कृतिकाचे आबा स्टंट करत होते आणि कृतिकाला पण हे स्टंट करायचे होते, त्यामुळे तिचा हट्ट सुरू होता. मग एका दादांनी थोडं तिला पकडलं वर आणि तसंच समोर समोर जायला लावलं, तेव्हा ती थोडी समाधानी झाली.
त्याला बरोबर पकडा. पकड इथे, इथे पाहिजे.
इथे सुद्धा एका दादांनी कृतिकाला मदत केली. इथे पण तिला यायचं होतं आणि थोडी इथे ती चालली आणि मग तिला छान वाटलं आणि तेव्हा कुठे ती शांत झाली.
इथे पाहिजे आता.
संध्याकाळ झाली. इथे गाण्यांचा प्रोग्राम होता.
तुझी प्रार्थना नाही समुचे मागणे, माणसाशी माणसा समवागणे मुझी प्रार्थना.
पहिले प्रार्थना सुरू झाली, प्रार्थना म्हटलं आणि त्यानंतर प्रोग्राम सुरुवात झाला. कृतिका झोपली असल्यामुळे मी या झोपाळ्यावर बसली होती, त्यामुळे मला समोरून व्हिडिओ घेता आलेला नाही.
अशी झाली आमची सहल. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सर्वात शेवटी सगळ्यांनी मिळून छान डान्स केला आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. धन्यवाद.